ऑटो चालक मालक संघटनेच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खिचडी वाटप. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त परभणी बस स्थानक परिसरातील सर्व ऑटो चालक मालक संघटनेच्या वतीने खिचडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष सोमनाथ धोते तर प्रमुख पाहुणे म्हणून भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश बानाटे, खुने सर, विशाल सोमवंशी, गुणाजी भोळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आकाश जोगदंड आणि सूत्रसंचालन सिद्धांत खिल्लारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पिराजी गायकवाड, राजीव खरात, विशाल खिल्लारे, आकाश खिल्लारे, अनिकेत कुरवारे, मंगेश खरात, स्वप्नील खिल्लारे, माधव देशमुख, भाऊसाहेब गुल्ले, मुकेश फुलपगार, करण जाधव, कृष्णा आंबोरे यांनी परिश्रम घेतले आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आमच्या सर्व ऑटो संघटनेच्या चालक मालक युनियनतर्फे हे प्रथम वर्ष आहे हे अन्नदानाचं भव्य कराय कार्यक्रम करण्याचा आणि ह्यानंतरही आता हे कार्यक्रम अशाच प्रकारात चालू राहील आणि सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मी आणि माझ्या संघटनेतर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज परभणी येथे विश्वरत्न समाजभूषण अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयं- जयंतीनिमित्त या बसस्टँड परिसरातील जेवढ्या काही ऑटो संघटना असतील, त्या सर्व चालक मालक संघटनेच्या वतीनं आज इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व आज या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त जे आज हे अभियान सुरू केलेलं आहे जयंतीचं, हे सतत चालू राहणार आहे. त्या त्याचबरोबर जसं अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव मग सांगून गेले भीमराव, या पद्धतीनं सर्व मातंग समाज बांधवांना माझी अशी विनंती आहे की आपण सर्वांनी हा कारवा बाबासाहेबांच्या चळवळीसोबत, अण्णाभाऊ साठे चळवळीसोबत, शिव फुले शाहू आंबेडकर या चळवळीसोबत सर्वांनी मिळून मिसळून राहावं व आपण सर्वांनी एक होऊन येणाऱ्या काळामध्ये या महापुरुषांचे विचार जिवंत ठेवावेत अशी आपल्या सर्वांना विनंती करतो व आज एकशे पाच जयंतीनिमित्त आपल्या सर्व समाज बांधवांना व सर्व भारतीयांना अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय बुद्ध, जय भीम, जय जय अण्णाभाऊ.